चिमूर येथील खडसंगी लगतच्या झरी मागरूड गावात जवळपास 400 नागरिक वास्तव्याला असून आदिवासी बहुल गाव आहे. या गावातील बहुतांश कुटुंब शेतीवर अवलंबून असून त्यांचा शेती व्यवसाय आहे. मात्र या गावातील शेती पिकांसाठी वरदान ठरणाऱ्या मामा तलावातून रस्त्याच्या कामासाठी केसीसी कंपनीने मुरूम उत्खनन करून मोठमोठे खड्डे पाडले. सोबतच तलावाची पाळ फोडल्याने शेतकऱ्यांसमोर बिकट प्रश्न उभा झाला आहे. त्यामुळे या कंपनी विरोधात शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करीत आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
हे केसीसी कंपनीवाल्यानं गावातील लोकांना किंवा सदस्यांना विश्वासात न घेता इथलं माती उत्खनन केलेलं आहे. हो, मुरुम किंवा माती हे उत्खनन केलेलं आहे आणि जागोजागी खड्डे पाडून ठेवलेले आहे. आणि या बोडीच्या भरोशावर खालील 100 कास्तकाराचे जीवन अवलंबून आहे. त्याच्या भरोशावर सगळे कास्तकार आहे आणि आम्हाला फक्त धान पिकाचीच आवश्यकता आहे जास्त. त्याच्यामुळे आमचं पुन्हा एक पाण्याचं गेट जे आहे तुरुंग, ते पण केसीसी कंपनीवाल्यानं फोडलेलं आहे पाणी काढासाठी आणि तिथलं मुरुम नेलं, पाणी काढून मुरुम नेलेलं आहे. आता जर पाऊस आला तर पूर्ण हे शेतीवाले तिकडे वाहून जातील. आमच्या गावात पण पाणी जाईल पाऊस जर आला तर. बोडीत पाणी अजिबात राहणार नाही, कास्तकाराचं नुकसान होणार आहे. हे नुकसान भरपाई आम्हाला का केसीसीवाले देणार आहे का? आता केसीसी कंपनीवाल्यांनी आमचा आता तुरुंग फोडलेला आहे, ते तुरुंग दुरुस्त करून द्यावं आणि जिथं कुठं बोडीच्या पारीला माती लागते तिथं माती टाकून देण्यात यावी. फोडलेले आहे तिथं आणि हे जे फोडले आहे ते पूर्ण बरोबर करून देण्यात यावं, नाही तर आम्ही आंदोलन करू आणि उपोषण.